सालाबादप्रमाणे याही वर्षी समस्त ग्रामस्थ खंडोबाचीवाडी यांच्यातर्फे भव्य असं भैरवनाथ केसरी असं मैदान या ठिकाणी भरलेलं आहे. जवळजवळ 250 बैलगाडा मालकांनी यामध्ये सहभाग नोंदवला होता. आता अगदी काही क्षणातच फायनलचा फेरा सुटणार आहे. 7 गाड्यांचा फायनलचा फेरा आता होणार आहे. पहिलं बक्षीस 71,000 समस्त ग्रामस्थ खंडोबाचीवाडी यांच्याकडून देण्यात आलेलं आहे. हे खंडोबाचीवाडी ग्रामस्थांनी भरवलेल्या भव्य अशा बैलगाडा शर्यतीचं हे तिसरं वर्ष आहे. मोठ्या प्रमाणात बैलगाडा चालकांचा आणि मालकांचा याला प्रतिसाद मिळालेला आहे. अगदी काही क्षणातच तुम्हाला फायनलचा फेरा पाहावयास मिळणार आहे. सेमीमध्ये मैदान मारून फायनल पर्यंत पोहोचलेला सोमा बरकडे आणि दगडे पाटलांचा शंकरपाळे आता फायनलला पळण्यासाठी मैदानामध्ये उतरलेला आहे. आपण समोर पाहतोय, आता तयारी चाललेली आहे बैलाची. काय सांगताल पाटील, सेमीला कुणाच्या बरोबरची बैल आणि किती फरकाने गाडी मारली?
नामदेव थोपटेंचा बैल होता, थोपटेवाड्यांचा कन्हैया म्हणून. गाडी 2 नंबर तासावरती पळाली पहिल्या सेमीत. गाडी चांगली पळाली. बघू आता फायनलला कसं काय होतंय.
आतापर्यंत किती मैदान मारलेत बैलांनी?
आता चालूला पाचवं मैदान आहे, बैल लगातार फायनलला आहे.
चांगलं मैदान एखादं मारलेलं सांगा.
लिमचं मारले त्या दिवशी. हा.
जोडीला कोण होतं?
लिमच्या मैदानात गुळंच्यातला सोन्या होता. हा, म्हणजे पुणेवाल्यांचा बैल आहे, गुळंच्यात सांभाळा.
आता सेमीचं दुसरं मैदान मारलेला चव्हाणांचा आणि खंडोबाची वाडीचा सोन्या आणि बब्या ह्या देखील फायनलच्या मैदानासाठी सज्ज झालेला आहे. काय सांगताल पाटील, कसं काय मैदान मारणार आहे का आता?
मैदान एक नंबरच करणार आम्ही आज.
आता किती मैदान मारल्यात आतापर्यंत बैलांनी?
आतापर्यंत जसं आमच्या सोन्याच्या गळ्यात बाब्या आहे तसं आम्ही कायम गुलालात त्याचे. तिकडे गेलो ना सातारा भागात तरी आम्ही गुलालात राहतो बाब्यासोबत.
आता काय वाटतंय, खंडोबाची वाडीचं मैदान मारणार का?
एक नंबर करणार आम्ही.
भैरवनाथ केसरी खंडोबाची वाडीच्या फायनल मध्ये तिसरं गाडीवान आलेले आहेत. दादू नावाचा बैल आहे, तिसरं मैदान आलेलं आहे. काय सांगताल, फायनल आलाय वाडी आता, काय सांगताल?
काय नाही, गाडी चांगली गटाला आणि सीमेला गाडी गटालाच कळली पडली त्यावेळेसच सांगितलं होतं की गाडी फायनलला 100% पात्र होणार.
आता काय वाटतंय, मैदान मारणार काय?
100% गाडी मैदान मारणार, बैलांवर तेवढा विश्वास आहे.
आतापर्यंत किती मैदान मारले बैलांनी?
आतापर्यंत सलग 4 मैदान मारलेत बैलांनी. 4.
सलग 4 मैदान मारणारा बैल आता भैरवनाथ केसरीच्या फायनल मध्ये पोहोचलेला आहे. चौथी गाडी आलेली आहे, दुश्मन नावाचा बैल आता फायनल मध्ये पोहोचलेला आहे. काय सांगशील मित्र, आता फायनल मध्ये पोहोचलाय?
आता फायनल मध्ये पोहोचलो, आता आम्ही एकच नंबर करणार आमच्या गाडीचं स्पीड बघून आम्ही.
वाटतंय का फायनल मध्ये?
वाटतंय, म्हणजे फुल म्हणजे विश्वास आहे आम्हाला.
भैरवनाथ केसरीच्या फायनल मध्ये आता चौथी गाडी पोहोचलेली आहे. मुंबईची केसरी आणि तळवाडीचा सर्जा आता चौथी गाडी फायनल मध्ये आलेली आहे. काय सांगताल, किती मैदान मारल्यात आणि आता काय वाटतंय, भैरवनाथ केसरीचं किताब नेताय का?
15 मैदान बैलांची दोन्ही पण 10-15 मैदान झालेले आहेत. बैल एकदम टॉपला आहेत. पायऱ्या वाचून थोडस फसगमत होती, पण इथून पुढे काय
आता ह्या फेऱ्यावर फसगमत नाही होणार का?
100% नाही होणार, 100% नाही होणार.
भैरवनाथ केसरीमध्ये आता पाचवी गाडी फायनलच्या मैदानासाठी सज्ज आहे. आता पाचवी गाडी आता मैदानामध्ये आलेली आहे. तारा आणि चेंडू, काय सांगशील, किती मैदान मारल्यात आणि काय वाटतंय आता?
काय बैल भरपूर मैदान मारल्यात. आज पहिल्यांदाच पायरा झालाय, फायनल साठी पात्र झाली गाडी.
काय वाटतंय आता?
काय आता आनंदच वाटणार ना, आनंद आहे. चांगलं वाटतंय, आनंद आहे.
फायनल मारताय का?
हा, बघू आता.
मैदानाचा फायनलचा फेरा सुटला. लढत चालू झाली 6 गाड्यामध्ये. एक सुपर फास्ट बाहेर गेला.
पाच गाड्या पळतायत आणि पाच गाड्यामध्ये बघा तिकडे गाडी बाहेर आली आहे. सांगून ठेवतो या ठिकाणी, अपघात निमंत्रण देऊ नका. बघा ए, ए, ए. किती जण सरळ आली तेवढंच बघा आता. नेरेकरांचा बादशाह पळाला आणि त्याच्यासोबत पळाला तानाजी वलेकर, उंबरमाळेकरांचा येडा राघव पळाला. राघव आणि बादशाहची गाडी आजच्या मैदानातील एक नंबर.